नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अस्सल कोल्हापुरी सुकं मटण आणि तांबडा रस्सा बनवणार आहोत. 1 किलो मटणाच्या प्रमाणात झणझणीत तांबडा रस्सा व सुकं मटण तेही एकाच वाटणाचा वापर करून कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप ही रेसिपी दाखवली आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. मटणाचे असे मध्यम पीसेस करून ते मी स्वच्छ धुवून व निथळून घेतले आहेत. त्यातील चरबी अशी बाजूला चिरून घेतली आहे, ती मटणात न मिसळता बाजूला ठेवायची आहे. यानंतर मटण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी चवीनुसार मीठ घालत आहे. 1 चमचा हळद घालूया. त्याचबरोबर 3 चमचे हिरवे वाटण घालूया. आता सर्व साहित्य मटणाला चांगलं चोळून लावून घ्यायचं. हिरव्या वाटणासाठी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर घेतली होती. मटणाला सगळं साहित्य लावून घेतलं आहे. आता हे मुरवत अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवूया. अर्ध्या तासाने मटण चांगलं मुरलं आहे, ते आता शिजवून घेऊया. मटण शिजवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे. यात 2 पळी तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाही. तर 2-3 मिनिटातच कांदा छान परतून होतो. तर हे पहा, कांदा असा परतून झाला की यात बाजूला काढून ठेवलेली चरबी घालूया. आता ही चरबी फुलेपर्यंत परतून घ्यायची आहे. चरबी अशी तेलात परतल्यामुळे रश्श्याला छान तर्री येते, छान कट येतो. आता 2 ते 3 मिनिटे परतून घेतल्यानंतर यात मॅरिनेट केलेले मटण घालूया. मटण घातल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि मटण 4 ते 5 मिनिटे चांगलं परतून घ्यायचं. मटणाला स्वतःचे पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचे. 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवा व आणखी 3 ते 4 मिनिटे मटण चांगलं परतून घ्या. असं मटण परतल्यामुळे अळणी रस्सा खूप टेस्टी होतो, रश्श्याची चव खूप वाढते. मटण थोडंसं परतून झालं की पातेल्यावर एखादं ताट किंवा अशी परात ठेवा. आता या परातीमध्ये पाणी ओतायचं. इथे मी अंदाजे 3 ग्लास पाणी ओतलं आहे. आता गॅस कमी करून 5 ते 6 मिनिटे मंद आचेवरती मटण शिजून द्यायचं.
5 ते 6 मिनिटांनंतर परातीतील पाणी गरम झालं आहे, ते बाजूला करून पहा. मटणालाही छान पाणी सुटलं आहे. मटण व्यवस्थित हलवून घेऊया. मटणाला असं स्वतःचं पाणी सुटतं तेव्हा अळणी रश्श्याला खूप छान चव येते. आता परातीतील पाणी मटणात घालूया. पुन्हा ताटात पाणी ठेवून तीच प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही कुकरमध्ये मटण शिजवणार असाल तरी याच पद्धतीने सुरुवातीला मटण शिजवून घ्या, म्हणजे मटणाची चव वाढते. नंतर कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या. हे पहा, ताटातील पाणी गरम झालं आहे, ते पुन्हा मटणात घालूया. आता परातीत पुन्हा पाणी घालून मंद आचेवरती मटण 40 ते 45 मिनिटे शिजवून घेऊया. मटण साधारण 70% असे रश्श्यात शिजवून घ्यायचं. तर आता हे मटण शिजत आहे, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये घेऊया 2 चमचे धने, 1.5 चमचा जिरे, त्याचबरोबर 4 ते 5 हिरवी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, तसेच 1 स्टार फूल घेतला आहे, 1 मसाला वेलची, त्याचबरोबर 2 तमालपत्राची पानेसुद्धा घेऊया. आता मंद आचेवरती अगदी हलका सुगंध येईपर्यंत हे खडे मसाले भाजून घेऊया. खडे मसाले थोडेसे भाजून झाले आहेत. आता यात 2 चमचे तीळ घालूया, त्याचबरोबर 2 चमचे खसखस घालूया. तीळ व खसखस अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहे. तीळ थोडेसे तडतडायला लागले की गॅस बंद करा व हे मसाले एका बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर त्याच पॅनमध्ये 1 वाटी किसलेले सुके खोबरे घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराच्या खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या आहेत. अंदाजे 100 ग्रॅम खोबरे आहे. तेल न घालताच हे भाजायचं आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवरती चांगलं खरपूस असं भाजून घेऊया. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. सतत हलवत राहा म्हणजे ते करपत नाही व एकसारखं भाजलं जातं. हे पहा, खोबरं चांगलं भाजून झालं आहे. छान सोनेरी असा रंग आला आहे. आता तेही एका बाउलमध्ये काढून घेऊया. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घाला. तेल थोडंसं गरम झालं की यात कांदा घालायचा आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा असा उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅस लो टू मीडियम ठेवला आहे. हे पहा, कांदा असा सोनेरी परतून घ्यायचा आहे.
जास्त ब्राऊनसुद्धा करायचा नाही. कांदा असा परतून झाला की यामध्ये टोमॅटो घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे छान पिकलेले टोमॅटो असे रफली चिरून घेतले आहेत. त्याचबरोबर 20 ते 25 लसूण पाकळ्या व 2 इंच आल्याचे काप घेतले आहेत, तेही घालूया. आता टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतण्यासाठी 3 ते 4 मिनिटे लागतील. हे पहा, टोमॅटो चांगला भाजून झाला आहे. आता हा मसाला भाजून झाला आहे, तोही काढून घेऊया. आता भाजून घेतलेले सर्व मसाले थंड झाले आहेत. इथे मी खडे मसाले व कांदा खोबऱ्याचा मसाला असा वेगवेगळा काढून घेतला आहे. सुरुवातीला खडे मसाले मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया व याची चांगली बारीक अशी पावडर बनवूया. हे पहा, अशी पावडर बनवून घ्यायची आहे. आता यानंतर यात भाजून घेतलेलं खोबरं, कांदा व टोमॅटोचा मसाला घालूया. त्याचबरोबर यात मूठभर कोथिंबीर घालूया. थोडंसं पाणी घालून याचं छान असं वाटण बनवून घ्यायचं आहे. खडे मसाले वेगवेगळे वाटून घेतल्यामुळे तीळ, खसखस व इतर खडे मसाले छान बारीक वाटले जातात व मसाला छान बारीक असा होतो. तर हे पहा, अशा प्रकारे हे वाटण छान असं बारीक वाटून घेतलं आहे. तर मटणासाठी लागणारे वाटण तयार आहे. तर दुसरीकडे मी मटण शिजवल्यावर गॅस बंद केला होता. तर मटणही छान शिजले आहे. अगदी पूर्ण मटण शिजवून न घेता 70% मटण शिजवून घेतलं आहे. आता यातील मटण व अळणी रस्सा बाजूला काढून घेऊया. असं झाऱ्याने मटण वेगळे करून घ्या. तर तांबड्या रश्श्यासाठी लागणारा अळणी रस्सा व सुक्या मटणासाठी मटण शिजवून घेतले आहे. आता यानंतर तांबडा रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यात थोडंसं तेल घालूया. तेल जास्त गरम होऊन द्यायचं नाही. तेल हलकंसं गरम झालं की यात 3 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घाला. लगेचच 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालूया. तिखट तुमच्या अंदाजानेच घाला. आता मंद आचेवरती तिखट थोडंसं परतून घ्या. असं तिखट परतल्यामुळे रश्श्याला तर्री खूप छान येते, रंग फार छान येतो. आता काही सेकंद हे परतल्यानंतर यात तयार केलेले वाटण घालूया. तर मी तयार केलेल्या वाटणातील अर्ध वाटण मी आत्ता रश्श्यात वापरत आहे. तुम्हाला रस्सा किती दाट हवा त्यानुसार वाटण कमी अधिक करू शकताय. तर आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून 5 ते 6 मिनिटे हे वाटण परतून घेऊया. तर हे पहा, मसाला छान परतला आहे, वाटणाला छान तेलसुद्धा सुटले आहे, रंगसुद्धा फार छान आला आहे. तर यात अळणी रस्सा घालूया. आता व्यवस्थित हलवून घ्या. तुम्हाला रस्सा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही यात गरम पाणी घालून घ्या. आता उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि एकदा का रश्श्याला उकळी आली की गॅस लो करा व रस्सा मंद आचेवरती शिजून द्या.
यात गरज असल्यास मीठसुद्धा घाला. आपण मटण मॅरिनेशन केलं होतं त्यावेळी मीठ वापरलं होतं, त्यामुळे मीठ अंदाजानेच वापरा. रस्सा हळूहळू उकळू लागला की तुम्ही पाहू शकताय तर्री यायला लागली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व आणखीन 5 ते 6 मिनिटे रस्सा असा शिजून देऊया. तर तुम्ही पाहू शकताय रश्श्याला छान तर्री आली आहे, छान कट आला आहे, रंग तर अगदी छान दिसत आहे. तर तयार आहे अस्सल कोल्हापुरी तांबडा रस्सा. अगदी स्टेप बाय स्टेप ही रेसिपी तुम्ही फॉलो करा व बनवा झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा. आता गॅस बंद करूया. आता यानंतर सुकं मटण बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई घ्या. सुरुवातीला यात 2 पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यात कांदा घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कट करून घेतले आहेत. आता हा कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा असा हलकासा ब्राऊन करायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर यात 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घाला. त्याचबरोबर 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालूयात. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. आता काही सेकंद हे लाल तिखट परतून घ्यायचे. तर आता यात राहिलेले वाटण घालूया. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी त्यानुसार वाटण कमी जास्त करू शकताय. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटण परतत असताना गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. तर हे पहा, वाटण छान परतून झालं आहे, त्याला रंग देखील छान आला आहे. आता यानंतर हे वाटण शिजण्यासाठी यात 2 ते 3 पळ्या रस्सा घालूया. यात पाणी न घालता रस्सा वापरल्यामुळे मटणाला छान चव येते. तर मंद आचेवरती हे वाटण तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. चांगले शिजवून घ्या म्हणजे वाटणाचा कच्चेपणा कमी होईल. तर हे पहा, वाटणाला छान तेल सुटू लागले आहे. आता यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. कोथिंबीर वाटणामध्ये चांगली मिक्स करून घ्या व 2 मिनिटे शिजवून घेऊया. तर हे पहा, 2 मिनिटांनंतर यात शिजवून घेतलेले मटण घालूया. अगदी हलक्या हाताने हे मटण मिक्स करून घ्या. मटण शिजवून घेतल्यामुळे ते तुटू शकतं, त्यामुळे हलक्या हातानेच मिक्स करा. थोडंसं मिक्स केल्यानंतर यात चवीनुसार मीठ घाला. मीठसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. मीठ मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा यात 2 ते 3 पळी रस्सा घाला, म्हणजे मटण ग्रेव्हीत पूर्ण शिजेल.
व मसाल्यांचा अर्क मटणात उतरेल. तर मटण व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवून मटण 5 ते 6 मिनिटे शिजवून घेऊया. झाकण ठेवून शिजवल्यामुळे मटण पटकन शिजते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आता 5 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर छान असे झणझणीत कोल्हापुरी सुकं मटण तयार आहे. ग्रेव्हीसुद्धा छान दिसत आहे. रंग तर फारच छान आला आहे. तर तयार आहे झणझणीत तांबडा रस्सा व कोल्हापुरी सुकं मटण. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.